विधानसभा आचारसंहितेपूर्वी सरकार मराठा समाजाला आरक्षण देईल काय, या विषयावर आपल्याला भाष्य करायचं आहे. पहिल्यांदा आपण हे पाहू की मराठा समाज आरक्षणाला पात्र आहे का? तर आरक्षणाला पात्र होण्यासाठी सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण सिद्ध व्हावे लागते. मराठा समाजाचं सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण सिद्ध झालेलं आहे, परंतु तत्पूर्वी मराठा हा ऑलरेडी म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून आरक्षणात आहे. हैदराबाद स्टेटमध्ये आरक्षणात होता, इकडं बॉम्बे स्टेटमध्ये एकोणीसशे बेचाळीसमध्ये सुद्धा मराठा आरक्षणात होता, विदर्भातही आहे. म्हणजे मराठा पूर्वीच आरक्षणात आहे. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्टला जी ओ बी सी संवर्गाची एकशे ऐंशी जातीची यादी आली, त्यात त्र्याऐंशी अनुक्रमांकावर कुणबी ही जात आहे आणि कुणबी ही कुणबीचे तत्सम जात म्हणून मराठा कुणबी आणि कुणबी मराठा यांचा समावेश एक जून दोन हजार चारला करण्यात आला. म्हणजे मराठा समाज आरक्षणाला पात्र आहे, यात दुमत असण्याचं कारण नाही. काही स्वयंघोषित घटनातज्ञ जे वडीगोद्रीला उपोषणाला बसला होता, तर ते असं म्हणतात की आरक्षण हे जन्मानं मिळतं. तर आरक्षण ओबीसीचं आरक्षण हे जन्मानं मिळत नाही. कुठलीही जात ही मागास सिद्ध व्हावी लागते आणि ती प्रगत असेल तर आरक्षणाच्या बाहेर काढली जाते. हा सरळ सरळ नियम आहे. आणि इथं ते सांगतात की ते जन्मानं मिळतं. जन्मानं अजिबात मिळण्याचं कारण नाही. ते जन्मानं मिळालं असतं तर धनगर समाज आरक्षणात गेला असता का? ते जन्मानं मिळालं असतं तर सोनार समाज आरक्षणात गेला असता का? ते जन्मानं मिळालं असतं तर रेड्डी म्हणजेच यलम समाजात आरक्षण गेला आरक्षणात गेला असता का? ते जन्मानं मिळत असतं तर ते माळी समाज आरक्षणात गेला असता का? हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं ते जन्मानं अजिबात नाही, तर सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणावर आहे. आरक्षणाचे सर्व पॅरामीटर्स मराठा समाज पूर्ण करतोय. बरं, आरक्षण पन्नास टक्केच्या आतच का? तर <clears throat> अनेक उच्च न्यायालयाने असे जजमेंट दिलेले आहेत की आरक्षण मर्यादा ही पन्नास टक्केच्या आत असावी. असे अनेक प्रकार अनेक उच्च न्यायालयाचे निकाल त्या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाचे सुद्धा निकाल आहेत. के कृष्णमूर्ती विरुद्ध भारत सरकार, इंदिरा सहानी विरुद्ध भारत सरकार, विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन यामध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं किंवा आणखी इतर आहेत अशा अनेक प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट सांगितले की आरक्षण मर्यादा ही पन्नास टक्केच्या आत असावी आणि पन्नास टक्केच्या पुढे जात असेल तर ते रिव्हर्स डिस्क्रिमिनेशन ठ ठरेल रिव्हर्स डिस्क्रिमिनेशन ठरेल. त्यामुळं आरक्षण मर्यादा ही पन्नास टक्केच्या आत असेल.
बरं, आपलं <coughs> केंद्र सरकार काय म्हणतं हे पाहू आपण. एकशे पाचव्या घटना दुरुस्तीवेळे संसदेत चर्चा झाली, अनेकांनी म्हणलं की पन्नास टक्केची आरक्षण मर्यादा वाढवा. तर याला उत्तर देताना केंद्र सरकारनं स्पष्ट सांगितलं, ठासून सांगितलं की आरक्षण मर्यादा वाढवता येणार नाही. गेल्या तीस वर्षामध्ये न्यायालयाने अनेक निवाडे अशी दिलेली आहेत, त्यामुळं आरक्षण मर्यादा वाढवता येणार नाही. म्हणजे थोडक्यात केंद्रानं हेच सांगितलं की पन्नास टक्के आरक्षण मर्यादा असेल. मग आता केंद्र सांगतंय, न्यायालय सांगतंय, सर्वोच्च सांगतंय, उच्च न्यायालय सांगतंय, मग आपलं राज्य सरकार काय ऐकत नाही बरं? पण आपल्या मायबाप राज्य सरकारनं स्थापन केलेला जो गायकवाड आयोग होता त्यात नव्याण्णव पॉईंट पंचवीस टक्के लोकांनी जी निवेदनं दिली, म्हणजे शंभर टक्के जी निवेदनं दिली त्यातल्या नव्याण्णव पॉईंट पंचवीस टक्के लोकांना सांगितलं की मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आतलं आरक्षण द्या. तरी मायबाप सरकार ते ऐकायला तयार नाही. आणि जरांगे पाटलाची मागणी एक आणि नेक आहे. ते लोक म्हणतात की टीका करतात की ते मागण्या बदलतात, त्यांची मागणी एकच आहे, पन्नास टक्केचे आरक्षण आतलं आरक्षण. मग ते तुम्ही गॅजेटियर्स लागू करा, मग ते हैदराबाद असेल, बॉम्बे गॅजेट असेल, सातारा सातारा संस्थांचं असेल, ते लागू करा, ते लागू करून द्या, किंवा सगळे सोयरे म्हणून द्या. बरं, सगळे सोयरे हा शब्द जरांगे पाटलाचा नाही. अंतरवाली सराटीमध्ये गिरीश महाजन साहेब ज्यावेळेस जेजेसला घेऊन आले त्यावेळेस दिलेला तो शब्द आहे, सरकारनं दिलेला शब्द आहे. त्यांचं म्हणणं आहे आम्हाला आरक्षण द्यायचं आहे, परंतु काही ओबीसी लोकांचा विरोध आहे, म्हणून तुम्ही सरसकट किंवा वेगळा शब्द वापरण्याचे आपण सगळे सोयी वापरू. बरं, सगळे सोयऱ्याचा ड्राफ्टही तुम्ही काढला. तिथं वाशीला जवळपास एक कोटी बांधवाच्या उपस्थित जरांगे पाटलांना तो ड्राफ्ट मुख्यमंत्री साहेबांना दिला, मग तो काढला का? बरं, जे मायबाप सरकार न्यायमूर्ती शुक्रे आयोगाच्या माध्यमातून अवघ्या दहा दिवसामध्ये दोन कोटी एकोणसाठ लाख लोकांपर्यंत जातो राज्यभर पसरलेल्या, फक्त दहा दिवसामध्ये. त्या सरकारला एका कार्यालयात असलेल्या साडेआठ लाख हरकती का छाननी करायला किती दिवस लागतो? म्हणजे फक्त गरज कशाची पहा तुम्ही आता. आणि आता जवळपास पंचावन्न ते सत्तावन्न लाख कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. आता शिंदे समितीचा अहवाल आला आणि त्यात तर त्यांनी सांगितलं की पंचावन्न लाख आहेत. बरं, पंचावन्न लाख, मग पंचावन्न लाख नोंदी याच्यावर तुम्ही एक अध्यादेश काढा आता, कारण अधिवेशन तर नाही, तुम्ही कायदा तर करू शकत नाही, अध्यादेश काढा. किती सिंपल प्रश्न आहे. बरं, आणखी पुढचं, तुम्ही आठवड्यात दोन दोन कॅबिनेट घ्यायला लागले, सुट्टीच्या दिवशी बी कॅ कॅबिनेट घ्यायला लागले, आता सोमवारी सुद्धा तुमची कॅबिनेट आहे. एक साधं सिंपल उदाहरण म्हणजे सोडवणुकीचा मुद्दा आहे की एक जून दोन हजार चारच्या शासन निर्णय दुरुस्त करा. जो शासन निर्णय दोन हजार अठरामध्ये तुम्ही दुरुस्त केला त्यात कु कॉमा कुण आणि ग्रह चौकशी असं समाविष्ट केलं. आता त्याच्यात कॉमा देऊन मराठा ॲड करा. किती साधा प्रश्न आहे. मराठा आरक्षण कुठं अडले तर मराठा आरक्षण अडले राजकीय इच्छाशक्तीमध्ये, आणि सत्ताधारी आणि विरोधी पक्ष हे दोन्हीसुद्धा त्याला जबाबदार आहेत. म्हणजे दोघांचं सुद्धा म्हणणं आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळू नये, कारण त्यांना ओबीसी मताची भीती आहे आणि यांच्या राजकीय करिअर पोटी यांनी मराठा समाजाचा कार्यक्रम लावलेला आहे. जरांगे पाटील वारंवार सांगत आहेत की आम्हाला राजकारणात यायचं नाही, आम्हाला राजकारणात आणू नका, तर आमचं आम्हाला आरक्षण द्या, आमचं हक्काचं आरक्षण द्या. आणि सरकार ते द्यायला तयार नाही. विरोधी पक्ष तोंडावर तोंडावरचं बोट काढायला तयार नाही. अहो, विरोधी पक्षांनी मतं घेतली मराठा समाजाची, फायदा झाला विरोधी पक्षाला, लोकसभेमध्ये निवडून आले. काँग्रेस असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा उद्धव साहेबांची सेना असेल, यांनी मराठा मतावर जागा जिंकल्या. मग ते ते त्या ठिकाणी बोलायला का तयार नाहीत? आणि सरकारनं तर आता दोन अडीच डझन लोक जरांगे पाटलाच्या विरोधात बोलायला उभा केली. मायबाप सरकारला आणि विरोधी पक्षांना विनंती आहे, मराठा समाजाचं हक्काचं आरक्षण द्या. मराठा समाजाला राज राजकारणात यायचा इंटरेस्ट नाही आणि जर नाही दिलं तर मात्र येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी आणि विरोधी पक्षांना सुद्धा याची किंमत चुकवावी लागेल.